shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा ही एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. यासोबतच हा दिवस म्हणजे पितृपक्षाची सुरुवात आहे. यंदा 2025 मध्ये भाद्रपद पौर्णिमेच्या दिवसाला विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी चंद्रग्रहण देखील आहे. यंदा पंचांगानुसार भाद्रपद पौर्णिमा ही रविवारी म्हणजेच 7 सप्टेंबरला साजरी केली जाणार आहे. हा दिवस भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि चंद्राच्या पूजेसाठी समर्पित आहे. या प्रसंगी स्नान, दान आणि पूजा केल्याने व्यक्तीला सुख, समृद्धी आणि कळत नकळत झालेल्या पापापासून मुक्ती मिळते. भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी पूर्वजांना तर्पण अर्पण केल्याने व्यक्तीला जीवनातील सर्व प्रकारच्या संकटापासून मुक्तता मिळते. तसेच पूर्वजांचे आशीर्वाद कुटुंबांवर वर्षभर राहतात. ज्योतिषाच्या मते वर्षातील शेवटचे ग्रहण भाद्रपद पौर्णिमेला म्हणजेच 7 सप्टेंबर रोजी होईल. हे ग्रहण भारतात दिसेल, यासाठी सूतक देखील वैध असेल. 7 सप्टेंबरला चंद्रग्रहण सकाळी 8:58 सुरू होईल, ते मध्यरात्री 1:25 असणार आहे. चंद्रग्रहण सुरू होण्याच्या 9 तास आधी सूतक काळ सुरू होतो. त्यामुळे जे लोक पौर्णिमेचे व्रत करणार आहेत त्यांनी 7 सप्टेंबरला 12:57 आधीच पूजा करून घ्यायची आहे, कारण त्यानंतर सूतक काळ सुरू होईल. पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेवाच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, म्हणून आपल्याला संध्याकाळी चंद्रदेवांना दुधाने अर्घ्य अर्पण करायचं आहे. चंद्रग्रहणाची वेळ रात्री 8:58 ते मध्यरात्री 1:25 असणार आहे. त्याआधीच तुम्हाला जी पण संध्याकाळची पूजा पाठ करायचं आहे ते करून घ्यायचं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार भाद्रपद पौर्णिमेला सुकर्मा आणि शिववास योगाचे संयोग होत आहेत. यासोबतच शताभिषा आणि पूर्व भाद्रपद देखील तयार होत आहेत. या योगांमध्ये स्नान, ध्यान आणि पूजाला विशेष महत्त्वही दिलं जातं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आपल्याला भाद्रपद प्रोष्ठपदी पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होणार. तर ती कोणती वस्तू ठेवायची, कोणत्या वेळेत ठेवायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
Praushtapadipirnimeच्या दिवशी ज्या घरातील स्त्री हा उपाय करेल त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. कारण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी जागृत अवस्थेत या भूतलावर असते आणि जो भक्त खऱ्या श्रद्धेने खऱ्या मनाने माता लक्ष्मीची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्या भक्ताचं घर सोडून माता लक्ष्मी कधीही कुठे जात नाही. तर हा उपाय करण्याकरता आपल्याला भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि त्यानंतर आपल्याला दिवसाची सुरुवातही करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून आपल्याला स्नान करायची, यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर विधिवत देवपूजाही करून घ्यायची. देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला तुळशी मातेची सुद्धा पूजाही करायची, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. आणि त्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये आपल्याला स्वच्छ पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि असं हे जल जे आहे ते आपल्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला शिंपडून घ्यायचं. त्यानंतर एक स्वच्छ कपड्याने आपल्याला या सर्व जागा ज्या आहेत त्या पुसून घ्यायचं. असं हे जल आपल्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, वाईट शक्तींचा प्रवेश होत नाही. त्याचबरोबर पौर्णिमा आहे म्हणून आवर्जून आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन सुद्धा करून घ्यायचं आहे. उंबरठ्याला माता लक्ष्मीचं स्थान मानलं जातं आणि हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आणि जेव्हा आपण उंबरठ्यावर हळदीचं लेपन करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. हळदीचं उंबरठ्यावर लेपन केल्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडंसं कुंकू घेऊन त्यामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आणि या गंधाने आपल्याला उंबरठ्याच्या मधोमध बरोबर एक स्वास्तिक काढून घ्यायचं. जेव्हा आपण स्वास्तिक काढणार ते व्यवस्थित काढा, त्यामध्ये 4 बिंदू तसेच कडेला 2-2 रेषा ज्या आहेत त्या आपल्याला आवर्जून द्यायच्या आहेत, कारण त्या स्वास्तिकच्या मर्यादा आहेत. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे, तसेच स्वास्तिकला श्रीहरी विष्णूंचं आसन मानलं जातं. स्वास्तिकला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं आणि जेव्हा आपण उंबरठ्याच्या मधोमध स्वास्तिक काढतो तर त्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तताही मिळत असते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं अखंड आगमन हे होत असतं. त्याचबरोबर आपल्याला उंबरठ्यावर अष्टलक्ष्मीचं प्रतीकसुद्धा काढायचं. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की अष्टलक्ष्मीचं प्रतीक म्हणजे माता लक्ष्मीची 8 रूपं. आपल्याला त्याच कुंकवाने उंबरठ्यावर एक रेष ओढायची आहे आणि म्हणायचं आहे आदिलक्ष्मी.
पुन्हा दुसरी रेष ओढायचे म्हणायचे धनलक्ष्मी, तिसरी रेष ओढायचे म्हणायचे धान्यलक्ष्मी, चौथी रेष ओढायचे म्हणायचे गजलक्ष्मी, पाचवी रेष ओढायचे म्हणायचे संतानलक्ष्मी, सहावी रेष ओढायचे म्हणायचे वीरलक्ष्मी, सातवी रेष ओढायचे म्हणायचे विजयलक्ष्मी, आठवी रेष ओढायचे म्हणायचे विद्यालक्ष्मी. ही माता लक्ष्मीची 8 स्वरूप आहेत. या 8 रूपांची पूजा केल्याने भक्तांना सर्व प्रकारच्या समृद्धी प्राप्त होतात असे म्हटले जाते. आणि जेव्हा आपण असं अष्टलक्ष्मीचं प्रतीक आपल्या उंबरठ्यावर काढतो तर त्यामुळे आपल्या घरावर माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. आता उंबरठ्यावर जे आपण स्वास्तिक काढले त्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायचे. तसेच जे आपण अष्टलक्ष्मीचे प्रतीक उंबरठ्यावर काढले त्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक स्वास्तिक आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा काढायचं आहे. या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर एक स्वास्तिक आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा काढायचं आहे, कारण आपल्या स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो आणि प्रत्येक पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. त्याचबरोबर आपल्याला एक आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर दिवासुद्धा लावायचा. आपल्याला एक मातीची पंती घ्यायची की अगदी तुम्ही कणकेपासून सुद्धा दिवा तयार करू शकतात. यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची. तसेच या दिव्यामध्ये तुम्ही तेल किंवा तूप काहीही टाकू शकता. जर शक्य असेल तर आवर्जून तूप घाला. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला 2 अखंड फुलाच्या लवंगा टाकायच्या आणि एक कापराची वडीसुद्धा टाकायची आणि असा हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा. एक प्लेट घ्या, प्लेटवर हळद आणि कुंकून एक स्वास्तिक काढा, त्यावर आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. जेव्हा आपण बाहेरनं आतमध्ये येतो तर जी आपली उजवी दिशा असते तिथे आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. विष्णू पुराणामध्ये साक्षात श्रीहरी विष्णूंनी स्वतः म्हटलेलं आहे की माता लक्ष्मी दिवसभरामध्ये 7 वेळा आपल्या घरामध्ये येत असते आणि जेव्हा असा हा दिवा आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर प्रज्वलित करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. त्याचबरोबर अजून एक उपाय आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरच करायचा. आपल्याला एक पिवळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये मूठभर खडेमीठ ठेवायचं आहे, तसेच 2 लवंगा ठेवायच्या आणि याची एक पोटली तयार करायची आणि ही पोटली जी आहे ती आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या साईडला किंवा बाहेरच्या साईडला कुठेही तुम्ही ठेवू शकतात. अशी ही पोटली आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, एडापेडा, अलक्ष्मी प्रवेश करत नाही. कारण मिठाला माता लक्ष्मीचं प्रतीक म्हटलं जातं, म्हणून मिठाला लक्ष्मीकारक असं सुद्धा म्हटलं जातं. तसेच लवंगा ह्या सुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण लवंगांपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते.
आता ही मिठाची पोटली आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला किती दिवस ठेवायची, तर पुढची पौर्णिमा येईपर्यंत आपल्याला ती पोटली तिथेच ठेवायची. पुढची पौर्णिमा आली की लगेच आपल्याला ही पोटली काढून टाकायची. यामधले मीठ आणि लवंगा जे आहेत ते आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचे आणि पुन्हा आपल्याला नवीन पोटली बनवून आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर ठेवायचं आहे. शिवमहापुराणातील सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो, कारण आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. आपल्या घरामध्ये कोणती पण चांगली गोष्ट, वाईट गोष्ट, लक्ष्मी अलक्ष्मी ही आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच येत असते. आणि जेव्हा आपण अशा काही प्रभावी उपाय किंवा सेवा आपल्या उंबरठ्यावर त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर करतो, तर त्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, वाईट शक्तींचा प्रवास होत नाही. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता नसते त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.